किती म्हणलंय?
2 एकर.
2 एकर आम्ही मला बघायला. किती फुटाचं अंतर आहे सागर, काय वाटतंय?
ही 12 8 आहे.
किती?
हा, 12 आठच असेल मला वाटतं.
हम्म.
ही दुसरी वेळ का धरायची?
नाही नाही, तिथून जाईल.
हा? तिसरी वेळ का? मला असं निघायच्या मार्गावर आलाय काय काय हे कसं?
मागितलं 125 माल मागितलाय.
ओके, 125 नाही का? आणि तुमचं म्हणणं काय आहे?
145 जायचं.
145.
क्वालिटी बी
क्वालिटी आहे ना आता.
किती माल निघन?
किती झाड आहेत सगळे?
ते 800 येतो.
कोणी तुमच्याकडे बघून म्हणणार पण नाही तुमची एवढी शेती आणि एवढा असं माल केलाय. होय सागर,
अहो, आपण 10 रुपये रोजाने लोकांचं तिथं काम केलेले आहे. आपण काय सांगायचं की वडील
ते जमान धरून नाही जमायचं. पण आता ही त्या कोपऱ्यापासून चलतोय आम्ही आणि विशेष ट्रॅक्टर जायला केलंय ते.
हा,
तर तुम्ही फवारा आहे ते सगळं ट्रॅक्टरनीच असेल.
मग ते मग हाताने थोडंच होते.
ते फार्म ट्रॅक घरचा ट्रॅक्टर त्यासाठीच आहे काय?
हो.
हा,
हा, ट्रॅक्टर आहे, ते काय ते काम चालू आहे ना, ते आपलंच आहे.
पण ही पुढं समोरपर्यंत दिसतंय ती ना, इथून वळण मग पलीकडून जाऊ आपण.
हा, ती बी खाली चालू ना अजून.
बरं चला खाली.
लय लपवा छपली नाही या अमेरिकेच्या बाबतीत चालत नाही पाटील हे असलं.
हा बरोबर आहे. तर म्हणले ना आजकाल ऑनलाईन झालंय सगळं.
हा, उघड आहे ना. मी म्हणलं माझ्या नावाला 15 एकर आहे. तुम्ही जर बघितलं असं गिरडीच्या नावाने क्षेत्र किती ते ती लगेच कळणार ना पुढे गेलं.
हा हा कळतं ना.
माल चांगला आहे बरं का काका.
नाही काय काय हा. आणि अजून पण तू म्हणला तसं गवत ठेवावं लागतंय ना, ते बुरशीसाठी गवत.
हो.
हा ना, ते
त्यांना विचारा ना, ती सांगत आहेत.
होय, गवत का ठेवावं लागतंय का एकर?
मग ती बुरशीसाठी नाही म्हणे काढायचं म्हणलं, एवढ्या मागाचा माल म्हणलं काढायला काय 5-6 हजार सगळे निर्मळ होईल.
हा मग कशामुळे ठेवायच्यात?
पण ती बुरशी खालून वर चढती ना काळी माती असल्यावर.
म्हणजे ही सगळे डाग पडते नाही त्याला
हो.
याला. पण ती एक एक फांदी बघ ना तू किती पॅक पॅक करावं लागते.
तसंच असतं त्याचं.
नाही नाही, आता मल्चिंग काढलं, वर पेपर टाकला होता आपण म्हणून मालाची क्वालिटी पेपर तीन.
म्हणजे वर पूर्ण आच्छादन होतं का?
हा तीन,
हा.
तू कुठं धरतोय कॅमेरा?
हा 3 एक 3 एकराचा
माल
तोंड दाखवतोय का?
पेपर आपण.
माल हा.
आमच्या नाही धरला ना?
धरलाय.
कुठं धरलाय?
बघा ना माल.
माल काय दाखवतो? कोण बोलतोय मागून काय कंटाळ कळले काय करायचं?
अहो, सगळं कळालंय त्यांना, पण ही माल बघा ना तुम्ही.
माल बघितला ना मी एकदा, कवर त्याच्यावर दाखवतो.
तुम्ही नाही महत्वाचे, माल माल बोलतोय.
हम्म
आता ही म्हणले आपल्याकडे डाळिंब आहे, असं तसा विषय झाला बोलता बोलता.
हम्म ओके, मग तोंड कुठं धरतोय काय ते मोबाईल धरण्याची पद्धत आहे. कसले काय मोबाईल धरतो माझ्या धर. मग आता माल दाखवले, माला बरं आम्ही दिसणारच आहेत ना माग.
खरे आहे साहेब.
मग आमचे खालीची शीट दाखवली आम्हाला काय बघायचं आम्ही?
नाही, सगळं दाखवलंय.
ऊस ही बाकीच्या होय. समजा आता ही डाळिंब आहे आणि डाळिंबा शेजारी एखाद्याने कांदा लावला, आमच्या भागात कांदा असतो बरं का, आणि त्याला फवारा आणले जे डाग येते ना सगळे, आम्ही जर का डाळिंब
हा हा हा. नाही
नाही येत.
येऊ शकत नाही, डाळिंबाला नाही इफेक्ट होऊ शकत, पण डाळिंबाचं एखाद्या वेळेस त्यांना त्या कांद्यावाला होऊ शकत.
कस काय
एक मिनिट हा. दाजी, याला काय झालंय?
त्याला दाखवून त्याच्यावर.
पाऊस पाऊस पावसाने डाग
तुम्ही दाखवा ना.
हा
हे.
तुम्ही सांगा ना.
फळ फळ एकदम खटाखट आहे.
नाही ते ते म्हणे पावसाने झालंय.
थांबा, तुम्ही नका बोलू. हां, तुम्ही सांगा.
उरलंय म्हणेन मी.
हा, कुठं बोललंय ती?
हे काय बेळ पडले तो?
काय नाही पडले तर.
कशाने पडले? सांगा की.
सांगा की. तुम्ही सांगा ना दाजी.
मला नाही माहिती मी कशाचं. मी झिरो.
अहो, काटा कसलाय त्याला?
का हा राईट.
बेळ मला एक सांगा.
म्हणते म्हणते ह्या बा, हे असं ही चढलं.
हा, वडावडीत तुमच्या.
हे काय ते नाही नाही नाही,
नाही नाही नाही, ते वाऱ्याने हालून.
मग
वारा कसला सुटत आहे आपल्याला माहित आहे वाऱ्याचे.
इतकं? हा हा, हा. ते कागद तर राहिलेच नसते तुम्ही वर टाकलेलं.
नाही, म्हणूनच काढला ना टेम्परेचर कमी.
आता किती दिवसांनी काढायचं तुम्हाला? किती दिवसांनी काढायची?
देच चाललंय आता, आता प्रयत्न चालू आहे.
किती?
पण ते
हे सौदे चालू आहे या बागाचे.
म्हणजे 8 दिवसात तर काहीच राहणार नाही.
हम्म.
10 रुपयासाठी थोडस हे झाले.
हा, काय काय काय?
145.
नाही नाही, 8 दिवसात जिकडे तिकडे ना.
हा.
त्यांना व्यापारी 125 रुपये म्हणतोय.
काय दाखवतोय तू कॅमेऱ्यात?
हा,
तुम्ही दोघं.
दिसतेत का?
हो.
खाली दिसते, वर दिसतंय?
सगळे दिसतात.
हा, काय
145 रुपयांनी म्हणजे आपलं टार्गेट चालू आहे. मला साईज बी तशी 400 पुढे फळ गेली.
नाही आहे ना त्याचा विषयच नाही आता. चला, आता आता आम्ही माल खरेदी करायला आलेलो आहे, त्यासाठी धंदाच करायला. शिवशंभू ट्रेडिंग काहीतरी चालू आहे आमचं.
खरं काय
हा, आमच्या हंबीररावने टरबुजाचं काय कशाच केलंय आता चालू?
मग
कलिंगड.
कलिंगडच केलंय, आता याचं बी करायला सांगतो मी.
मग चिरंजल बोलायचं ना मग तुम्हाला काय.
बोलवा ना, बोलवा ना.